लाखनी तालुक्यातील पालांदूर पोलीस स्टेशन अंतर्गत दोन पोलीस अधिकाऱ्यांचे स्थानांतरण झाल्याने पोलीस प्रशासनासह पोलीस पाटील संघटनेमार्फत स्थानांतरण निरोप समारंभाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. हा कार्यक्रम सत्तावीस जानेवारी रोजी सायंकाळी पाच वाजताच्या सुमारास पालांदूर पोलीस स्टेशन येथे आयोजित करण्यात आला होता. सहाय्यक पोलीस निरीक्षक वीरसेन चहांदे व पोलीस उपनिरीक्षक प्रेम ठवकर असे स्थानांतरण झालेल्या पोलीस अधिकाऱ्यांची नावे आहेत. पोलीस प्रशासन व पोलीस पाटील संघटनेमार्फत स्थानांतरण झालेल्या दोन्ही पोलीस अधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी पोलीस पाटील संघटनेचे अध्यक्ष गुनीराम बोरकर, विना सेलोकर, बबन भेंडारकर, पोलीस कॉन्स्टेबल शेंडे, नावेद पठाण, सुनील चाफले, बोरकर, शिंगणजुडे यासह बहुसंख्य पोलीस पाटील उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक गुनीराम बोरकर यांनी केले, तर संचलन व आभार ओमेंद्र तरोने यांनी मानले.